बाहेर सुंदर असं पावसाचं वातावरण आहे आणि गरमागरम अशी वाफाळती कढी आणि मूग डाळीची खिचडी बनवण्याचा आज मी बेत आखलेला आहे. तर ही कढी खिचडीबरोबर अतिशय सुंदर लागते. मला असं वाटलं की ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी, कारण बऱ्याच जणांची कढी ही कधी कधी फाटते आणि पाहिजे तशी कन्सिस्टन्सी त्याला येत नाही किंवा पाहिजे तशी चवसुद्धा त्याला येत नाही. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये कढी कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. या कढीची रेसिपी नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. खिचडीबरोबर खायलासुद्धा, प्यायलासुद्धा आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खायला ही कढी अतिशय छान लागते. तर आपण ही कढीची रेसिपी आज संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. अप्रतिम अशा चवीच्या या कढीच्या रेसिपीला आता सुरुवात करूया. यामध्ये बघा लसूण घेतलेला आहे, अद्रक आहे, पाच हिरव्या मिरच्या आहेत आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्याला ग्राइंड करून घेतलंय. दुसरीकडे आपण एका बाउलमध्ये एक ते दीड वाटी एवढं दही घेतलेलं आहे. आपल्याला ज्या मेजरमेंटमध्ये किंवा ज्या क्वांटिटीनुसार कढी बनवायची त्या क्वांटिटीनुसार आपण दही घेऊ शकतो. या प्रमाणामध्ये आपण चार ते पाच लोकांसाठी कढी बनवू शकतो. तर बघा हे छान फेटून घेतलंय, स्मूथ असं दही तयार झाल्याच्या नंतर आपण चार ते पाच चमचे यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठामुळे कढीला चवही छान येते आणि कढीची कन्सिस्टन्सी सुद्धा खूप छान होते. आता हे बेसन पीठ असं दह्यामध्ये छान आपण फेटून मिक्स करून घेणार आहोत. या सगळ्या स्टेप्स आपण फॉलो केल्या तर कढी कधीही फाटत नाही. अशा प्रकारे आपण हे सगळं बेसन पीठ मिक्स केल्याच्या नंतर ग्राइंड केलेलं जे आपलं वाटण होतं त्याच्यातलं अर्धं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि अर्ध्या वाटणाचा आपण नंतर वापर करून घेणार आहोत. आता हे वाटण आपण या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये एक चमचा एवढी साखर घालणार आहोत. साखरेमुळे कढीला अतिशय छान चव येते. त्यानंतर आपण मीठ घालणार आहोत गरजेपुरतं. यामध्ये आता आपण रंगासाठी हळद घालून घेऊया. हळद घातल्याच्या नंतर आपण हे सगळं बॅटर मिक्स करून घेणार आहोत छान असं, आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. मी एक तांब्या एवढं पाणी यामध्ये घालणार आहे. जर आपल्याला अजून जास्त पातळ कढी हवी असेल तर अजून जास्त पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो आपण, परंतु जास्त पातळ कढी चांगली वाटत नाही. एक तांब्या एवढं पाणी सफिशियंट आहे. जर अजून घट्टपणा त्याच्यात पाहिजे असेल, भाकरी बरोबर खायला तुम्हाला बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हे बॅटर असं छान आपण ढवळून घेऊया. आणि दुसरीकडे एका कढईमध्ये आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती आणि या कढईमध्ये दोन चमचे एवढं तूप घेणार आहे. तूप घातल्याने कढीची चव अप्रतिम होते. तूप नसेल घालायचं तर तेलही घालू शकता. तेल घातल्याने सुद्धा कढीची चव तेवढीच छान येते, परंतु तूप घातलं तर अजून बेटर.
आता हे तूप छान आपण कडून देणार आहोत, गरम होऊ देणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये तडक्याचं साहित्य घालणार आहोत. आता हे तूप गरम झाल्याच्या नंतर सुरुवातीला आपण मेथी दाणे घालणार आहोत. मेथी दाणे छान असे लालसर होईपर्यंत भाजले की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी घातल्याच्या नंतर मोहरी छान अशी तडतडते गरम तेलामध्ये. मोहरीचा जो फ्लेवर आहे तो आणि मेथी दाण्यांचा फ्लेवर आहे तो कढीमध्ये फार छान उतरून येतो. तर आता आपले हे मेथी दाणे असे छान लालबुंद झालेले आहेत. आपण यावेळी अशी मोहरी यामध्ये घालणार आहोत. मोहरी चटकली की यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरे घातल्याच्या नंतर जिरे सुद्धा बघा छान असं तडतडतंय. तर आता आपण कढीपत्त्याचे काही पाने घालणार आहोत. कढी म्हटलं की कढीपत्ता, कढीपत्ता आलाच. आता यानंतर आपण जे अर्ध वाटण काढून ठेवलेलं होतं ते अर्ध वाटण सुद्धा यामध्ये घालणार आहोत आणि ते छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेलामध्ये हे छान वाटण असं परतलं की यामध्ये मग आपण चांगल्या क्वालिटीचा हिंग वापरणार आहोत. आता बघा आपलं हे छान फोडणी मस्त तडतडायला लागलेली आहे. यामध्ये आपण आता हिंग घालून घेऊया. हिंगाची चव कढीला अप्रतिम येते, त्यामुळे हिंग नक्की घालायचा आहे. फोडणीचा असा मंद सुंदर असा सुगंध दरवळत आहे सगळीकडे. आता या स्टेजला मी मला पाहिजे आहे म्हणून कलर जरा जास्त उठून पाहिजे आहे म्हणून थोडीशी आणखीन हळद घातलेली आहे, अदरवाईज हळद घालायची गरज नाही. आता या फोडणीमध्ये आपण हे जे बॅटर आपण बाउलमध्ये मिक्स केलेलं होतं ते बॅटर घालून देणार आहोत. आणि आता ही कढी आपली सात ते आठ मिनिटांपर्यंत अगदी मंद गॅसवरती आपण अशीच कडू देणार आहोत. इतकी सुंदर लागते कढी खायला, एक एकदम छान होते, कन्सिस्टन्सी सुद्धा एकदम मस्त. आणि मुगाच्या डाळीच्या खिचडी बरोबर तर विचारूच नका. थोडेसे पापड तळले, मुगाच्या डाळीच्या खिचडीवरती साजूक तूप घेतलं आणि सोबत ही कढी प्यायला अतिशय सुंदर लागते. तर ही कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगायला नक्की विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण आता ही कढी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत, सर्विंग बाउलमध्ये. यामध्ये मी वरतून कोथिंबीर सुद्धा पेरलेली आहे आणि आता ही सर्विंग बाउलमध्ये आपण अशा पद्धतीने छान काढून घेऊया आणि जेवणासाठी ही घेऊन जाऊया. याबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी आणि ही कढी असा मस्त बेत असणार आहे. तर कढीच्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि ही रेसिपी घरी तुमच्या नक्की ट्राय करून मला सांगा कढी कशी झाली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही नवीन गोष्टींसोबत, नवीन टिप्ससोबत आणि ट्रिक्ससोबत. धन्यवाद.